जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सातत्यानं मराठा समाजासाठी अनेक उपोषणं करून मराठा समाजाचा कुणबीमध्ये समावेश व्हावा याकरता लढा या महाराष्ट्रामध्ये उभा केला आणि त्याच लढ्याचा भाग म्हणून सरकारनं मराठा समाजाच्या ज्या काय जुन्या दस्तावेजामध्ये कुणबी नोंदी त्या शोधायचं काम चालू केलं. त्यानंतर अनेक कुणबी नोंदी ज्या मराठ्यांच्या पूर्वपारंपार त्या ठिकाणी असणाऱ्या मिळून आल्या शिंदे समितीच्या माध्यमातून आणि त्यातून अनेकांनी दाखले काढले. दाखले काढले असता त्याच्यातून पुढं जाऊन मराठा समाजाने ते दाखले शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी वापरायला सुरुवात केली आणि त्यानंतर व्हॅलिडिटीची अडचण येत होती. त्या अडचणीच्या अनुषंगानं आज या सोलापूर जिल्ह्यातील सर्व समाज बांधव या ठिकाणी जात पडताळणी कार्यालयामध्ये येऊन सन्माननीय या ठिकाणी असणारे कदम पाटील साहेब यांच्याशी चर्चा करून त्यांनी समाजाला ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्या पद्धतीने डॉक्युमेंट्स जमा करणे किंवा काय त्रुटी असणारे डॉक्युमेंट जमा करणे यासाठी समाजानं आज त्यांच्या समक्ष चर्चा करून समाजानं त्या ठिकाणी इथून पुढच्या काळामध्ये व्यवस्थित डॉक्युमेंट जमा करून व्हॅलिडिटी करून घेणं हे ठरवलेलं आहे. आणि पाटील साहेबांनी आणि त्या ठिकाणी असणाऱ्या मॅडम यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही मराठा समाजाच्या असणाऱ्या कुणबी नोंदीमधली एकही नोंद त्या ठिकाणी वाया जाऊ देणार नाही, फक्त तुम्ही कागदपत्र व्यवस्थित जोडा. मी समाजाला या ठिकाणी आव्हान करतो की तुम्ही तुमची कुणबी नोंदीची ज्यावेळेस व्हॅलिडिटीला डॉक्युमेंट सबमिट करत असता त्यावेळेस सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थितपणे त्या ठिकाणी सबमिट करून द्या आणि ज्या काय अडचणी येतील त्या अडचणीशी तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, आम्ही नक्कीच तुमच्यासोबत आहोत. लक्षात ठेवा, जरांगे पाटलांनी एक एक नोंद ही स्वतःच्या रक्ताचं पाणी करून मिळवून दिलेली आहे. एकही नोंद वाया जाता कामा नये. प्रत्येक नोंदीवरनं दाखले निघले पाहिजे आणि प्रत्येक नोंदीवरनं व्हॅलिडिटी झाली पाहिजे. यासाठी समाजानं इथनं पुढच्या काळामध्ये काम करणं गरजेचं आहे. मोबाईलचा उपयोग चांगल्या कामासाठी करा. आणि मी या निमित्तानं समाजाला आव्हान करतो की ज्या लोकांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्या लोकांना आरक्षण मिळवून द्यायचं अजून बाकी आहे. 29 ऑगस्टला जरांगे पाटील हे मुंबईवरती चाल करून जाणार आहेत मराठा समाजाच्या उर्वरित लोकांना ओबीसीमधलं आरक्षण मिळवून देण्यासाठी. त्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. ज्या कुणबी नोंदी तुमच्या व्हॅलिडिटीसाठी दिलेल्या आहेत त्याच्यासाठी व्यवस्थितपणे कागदपत्र सबमिट करा. ज्यांच्या अडचणी असेल त्याच्यासोबत आम्ही सगळेजण आहोत, एवढंच या निमित्तानं सांगतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
लाख मराठा, लाख मराठा.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मराठ्यांच्या एकजुटीचा मराठ्यांच्या एकजुटीचा एक मराठा एक मराठा धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. लाख मराठा, लाख मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय.